वजन कमी करायचं आहे, पोट खूप सुटलेलं आहे पण गुडघे दुखतात, डॉक्टरांनी सांगितलं जास्त उड्या मारायच्या नाही, जिने वगैरे चढायचे नाही, धावता येत नाही, बसता उठता येत नाही, मग अशा वेळेमध्ये व्यायाम कोणते करायचे हे समजत नाही. तर तीनच सोपे व्यायाम सांगणार आहे, ते अगदी घर बसल्या तुम्हाला करता येणार आहेत. अगदी जागच्या जागी उभे राहून हे तीनच व्यायाम करा आणि फरक बघा, तुमच्या पोटाची चरबी कमी होईल, पाय कमी होतील, अगदी तुमच्या शरीरावरची सगळी चरबी हळूहळू वितळायला सुरुवात होईल. तीनही व्यायाम तुम्हाला दररोज करायचे आहेत, न चुकता कन्सिस्टंटली कराल तर रिझल्ट लवकर मिळणार आहे. सगळ्यात पहिला व्यायाम, हात अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने व्यायाम करायचा आहे. याच्यामुळे काय तर संपूर्ण तुमच्या दंडाची चरबी आणि साईडची चरबी, संपूर्ण साईड फॅट कमी होणार आहे. दुसरा व्यायाम, हात असे वरती ठेवायचे आहेत आणि हात आपल्याला खाली टेकवायचे, पायांमध्ये गॅप असला पाहिजे आणि हे संपूर्ण अशा पद्धतीने खाली टेकवायचे, वाकायचं नाहीये. हात असे ठेवले तरी चालेल किंवा असे सरळ हात ठेवायचेत आणि अशा पद्धतीने जमिनीला आपल्याला हात टेकवायचा आहे. याचे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे वीस वीस काउंट करायचे. तिसरा व्यायाम, हात आपले जे आहेत ते आपल्याला आपल्या खाली पायाला टेकवायचे आहेत दोन्ही साईडने, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे तीनही व्यायाम तुम्हाला करायचे आहेत. स्टार्टिंगला काउंट कमी कमी करा, जास्त जास्त लगेचच करू नका. स्टार्टिंगला तुम्हाला वीस वीसचे काउंट करायचे आहेत, दोन्ही साईडला दहा दहा. अशा पद्धतीने हे तीनही व्यायाम तुम्ही दररोज फॉलो करा आणि रिझल्ट कमेंटमध्ये नक्की शेअर करा. पंधरा दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये झालेला फद फरक दिसेल, शरीर अगदी हलकं झालेलं दिसेल. एक्सरसाइज आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.